सुरेश धस यांनी बीडला बदनाम केलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात पंकजा मुंडे थेट बोलल्या. काय आहे सुरेश धस आणि पंकजा मुंडेंची बातमी ही आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड विरुद्ध इतर नेते असं बीडचं चित्र रंगलं आहे. राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप अशा पक्षांच्या नेत्यांनी धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांच्या विरोधात मोर्चा उघडला आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील राजकारण, समाजकारण ढवळून निघालं आहे. सुरुवातीला मारेकऱ्यांना मोकळं रान करून देणाऱ्या यंत्रणांना जनरेटरपुढे अखेर कारवाई करावी लागली. या निर्घृण हत्येच्या एका महिन्यानंतर सात आरोपांना मोका लावण्यात आला आहे. या हत्येनंतर मुंडे विरुद्ध इतर नेते असे बीडमध्ये चित्र रंगले आहेत. राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप अशा पक्षांच्या नेत्यांनी धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांच्या विरोधात मोर्चा उघडला आहे. तर पंकजा मुंडे यांनी सुरेश धस यांच्यावर जिल्ह्याची बदनामी केल्याचा पलटवार केला आहे. मंत्री पंकजा मुंडे यांनी या सर्व प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. माझी प्रतिक्रिया काय असणार असे म्हणत गृह विभागाने निर्णय घेतला तर त्यांनी आश्वासन दिलं आहे. एका तरुणाची निर्घृण हत्या झाली, ज्यांना राजकारण करायचं ते करत आहेत असं त्या म्हणाल्या. धनंजय मुंडेंच्या राजीनामावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते जर म्हणत असतील की शोध लागेपर्यंत कारवाई करणार नाही तर त्यावर मी रोज काय बोलू असं त्या म्हणाल्या. मी महिला म्हणून खासदार राहिले. केशर काकू, प्रीतम मुंडे सगळ्या महिलांना काम केलं. ज्या जिल्ह्यातून सगळ्यात जास्त ऊसतोड कामगार जातात त्याला बदनाम करण्यात आलं. गुन्हेगारी लोक असते तर दरोडे घातले असते. माझ्याकडे कित्येक जिल्ह्याचं रेकॉर्ड आहेत. मुळशी पॅटर्नच्या घटना आहेत. नागपूरमध्ये महिलेला पायावर नाक घासून माफी मागायला लावलं असं त्या म्हणाल्या. धस यांच्यावर काय बोलू, मी कुठं गप्प आहे. मी एस I T ची मागणी केली होती. पहिली मागणी मी केली. माझ्या बोलण्यामुळे राज्य हलले असते तर आज जे बोलताय ते पूर्वी का बोलले नाहीत, मागच्या दोन वर्षात काय बोलले नाहीत असा सवाल पंकजा मुंडे यांनी सुरेश धसांना केला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.